छत्रपती शाहूणी जशी शिक्षण कार्यात उडी घेतली का, का नाही तस काहीतरी करावं वाटत हा समर्थांचा प्रसाद सर्व भाविकांसाठी आहे ना आपण महात्मा फुल्यांचे वारसदार म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे पूर्वी पासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही मी शिवाशिव कधीच मानली नाही कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठं राजा असून ते असं कधी वागत नाहीत आणि तुम्ही कोण लागून गेलात आम्हाला तुमची गरज परंतु माझ्या काही अटी असतील कारखान्याला जो काही नफा होईल त्यातून दहा टक्के नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल अरे याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर हकल ना मला तुमच्या या घाणे डावात सहभागी नाही व्हायचं मागास वर्गांसाठी बोर्डिंग काढणं म्हणजे गावावर उपकार आणि मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे बघू आता गावावर कोण उपकार करत आहे आणि कोण मढ्याला शृंगार चढवत पोरांनो हे माझं घर तुमचं बोर्डिंग हाऊस अरे त्या भावराव पाटलाचे पोर बोर्डिंग उपाशी आहे या अप्पासाहेब जसं माझं लेकर आहे ना तशी समजे माझीच लेकरं आहेत गरीब घरच्या मुलांना संस्कृत शिकवणारा चांगला उपक्रम रयत शिक्षण संस्था तिथं वस्ती तिथं शाळा निर्णय आतला रे शिकूया सारे तुम्हाला देणी कमी पड़ू देणार नाही काढुनी भेदांच्या भिंती कातात नांगर आणि ना दुसऱ्या हातात लेखणी ओसलोंका बहुत पक्का लागतात असा येणाऱ्या पिढीचं भविष्यातील चित्र असूया पाहिजे तेवढी रक्कम मी देऊ शकतो पण नाव माझं दे एक वेळ मी माझ्या बाबाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही वी डोंट नीड अमेरिकन हेल्थ सभी जाती धर्म के बच्चे एक ही स्थान पर है। खरा कर्मवीराय भी राय भाव मैं साबरमती में नहीं कर पाया भावराव जी वो काम